नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघ हा आरक्षित असल्याने इच्छुकांची गर्दी अधिक प्रमाणात दिसत आहे. तर दर्यापूरमध्ये विविध पक्षातील इच्छुक उमेदवारांनी तळ ठोकून पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी थेट दारोदार जात असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. तर अमुक पक्षाची उमेदवारी आपणालाच मिळणार असून आतापासूनच कामाला लागा अशा मोगम स्वरूपाच्या सूचना पदाधिकारी व कार्यकर्त्यांना इच्छुक उमेदवार देत आहेत. यासह दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील गावांना भेटी देत विविध आश्वासनांचा पावसाप्रमाणे वर्षाव होत आहे. यामध्ये काँग्रेस, शिवसेना, भाजपा, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व इतर प्रादेशिक पक्ष यांनी सुद्धा अधिक कंबर निवडणुकीसाठी कसली आहे. महायुती व महाविकास आघाडी हे असेल की नाही याविषयी सुद्धा मतदारांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. काँग्रेस, शिवसेना, भाजपा व शिवसेना शिंदे गट यामधील इच्छुक उमेदवार हे संपूर्ण ताकदीनिशी उतरले दिसत आहेत. परंतु महाविकास आघाडी व महायुती असे गठबंधन झाल्यास नक्की नेमकी उमेदवारी कुणाला मिळेल हे अद्याप निश्चित नसून सर्वच इच्छुकांनी पोस्टर, बॅनर, प्रसार प्रचार सुरू करत विविध सामाजिक उपक्रम व सांस्कृतिक कार्यक्रमांचे टोलेजंग आयोजन शहरात सुरू आहे. तरी उमेदवार कुठलाही असला तरी मतदारसंघाचा विकास ही उमेदवाराची प्राथमिकता असणे क्रमाप्राप्त आहे. येत्या 15 ते 20 दिवसात उमेदवार निश्चित होतील असा अंदाज राजकीय वर्तुळात वर्तवला जात आहे.